मोडी साथी रहा आमची मुंबई आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत जबाबदार लोक इतकंच बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या आजच्या उत्तमांच्या फळे अनेक लोकांचं वर्ष झाले धरण्याच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारला घेतला ते त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला परिणामी केले होते आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा अर्ज मी समजू शकतो पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे तिथे राशी करा तुमच्या वर्चासाठी आग्रह समजू शकतो पण इतर समाजाच्या संबंधी ही योग्य दिसणार नाही एवढं भक्त वादन त्यांचा संवाद केला त्यानंतर आज अशे एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही किंवा भेट नाही आणि असं असताना या दोघांनी त्याच्यात सरळ मोठ्या उत्साहांचे नाही उभा

असं काही जबाबदार लोकांनी सुचवलं होतं याची माहिती मला आहे आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं एका बाजूने त्यांची मदत घेणं दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं ही जर भूमिका असेल तर उद्या काही कष्ट निर्माण झाले तर राज्य सरकारची सुसोबत कोण ठेवे कोण त्यांच्या विष्णात आवश्यक आहे एस आय सोशल जेवा काय वाटेल ती चौकशी करा आमची काही तर नाही त्याला दर कस समजलंच नाही फोन आले फोन तफात फोन आमची तपास राहायची फोन तफास एक फोन केला एक फोन जरी केला हे झालं मी ते

कमेंट करा आणि सबस्क्राइब करा